हाय फ्रेंड्स, तर तुम्ही बघू शकता मी कुठे आलेले आहे. तर तुम्हाला प्रथम भाग दाखवला होता मी दहीहंडीचा, आता ही दुसरा भाग आहे आणि ही आहे भिगवण चौक, बारामतीमधील सिल्वर जुबलीच्या समोर भिगवण चौकामध्ये ही दहीहंडी आहे. आणि किती छान डेकोरेशन केलंय तुम्ही बघू शकता. एकदम दादाचे फोटो ह्या साईडच्या ह्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी दाखवलेले आहेत आणि तिकडेही दाखवलेले आहेत. आणि प्रत्येक वर्षी बारामतीमध्ये सगळ्यात मोठी दहीहंडी इथं असते. 7 थर 8 थर इथंच असते आणि छोट्या मोठ्या दहीहंड्या बाकीकडं पण असतात, पण सगळ्यात छान आणि उत्कृष्ट दहीहंडी इथंच असते. हे बघा माझे मिस्टर, ते पण दहीहंडी बघतात कसे डोळे वर करू करू. आणि ह्याला जवळजवळ एवढा वेळ लागतो ना दहीहंडी फोडायला, उंच असल्यामुळं. बघा तुम्ही समोर राधाकृष्ण आहेत आणि खाली फुलांची सजावट केलेली आहे. समोरच अल्लू अर्जुन, सलमान खान असे बरेच बाकीचे जे नावं माहीत नाहीत त्यांना पण बोलवलेलं आहे इथं. <clears throat> आणि ते समोर बघा अल्लू अर्जुन त्यांची ॲक्टिंग करत आहेत. आणि प्रत्येक वर्षी इथं वेगवेगळे कार्यक्रम असतात, डान्स असतात आणि खरंच इथं छान पण असते. मला प्रत्येक वर्षी या ठिकाणची दहीहंडी आवडते. मी पहिलं पेन्सिल चौकापासून बघायला सुरुवात करते, ती लास्ट इथं, आणि बघत बघत इथं येतात. आता इथली दहीहंडी नाही म्हटलं तर 10च्या पुढेच फुटते. आणि बघा इथं रचायला चालू आहेत. आणि हे जे आहेत ते बारामतीमधील आहेत, व्हाईट कलरच्या शर्टवाले. आणि ही जी झेंडा फडकवतात ना, तर ते आहेत गोखळी दहीहंडी, म्हणजे जय हनुमान दहीहंडी गोखळी या ठिकाणची ही दहीहंडी आहे. आणि जवळजवळ प्रत्येक वर्षी म्हटलं तरी 2 वर्षापूर्वी हीच टीम आहे ती दहीहंडी फोडते. आणि माझ्या मिस्टरांची फ्रेंड याच्यामध्ये दहीहंडी फोडायला असते. तर बघा त्यांची तयारी खूप असते आणि मोठे थर असतात, त्यामुळं ते जिंकतात. समोरच अल्लू अर्जुन बसलेले आहेत आणि साईडला सलमान खान पण आहेत पोलीसच्या ड्रेसमध्ये. तर बघा तुम्ही हे डेकोरेशन आणि कुठं कुठं अशी डेकोरेशन केली जाते नक्की सांगा. आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघता ते पण सांगा. माझा आवाज ऐकत असेल तर नक्की सांगताल. आणि बघा हे लाईटिंग हे, आणि प्रत्येक चौकात दहीहंडी असते बारामतीच्या चौकात. बघा हे मी कसं गर्दीत हातसुद्धा इकडं तिकडं करायला नाही, तरी पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. इतकी गर्दी असते इथं दहीहंडीपाशी आणि ही प्रत्येक वर्षी असते, प्रत्येक वर्षी. बाकीच्या ठिकाणी एवढी नाही, पण या ठिकाणी भरपूर गर्दी राहते. आणि लाईटिंग, डेकोरेशन आणि डीजे तर काय सांगूच नका, एखाद्याला अटॅक येईल इतकं जोरजोरात वाजते. पण मी एअरप्लग घालून आम्ही दोघे आलेले आहेत, त्यामुळे आम्हाला काही कानाचा त्रास नाही, जवळ उभारलेले आहेत.
तर समोर बघा तुम्ही, अल्लू अर्जुन, सलमान खान यांचा डान्स चाललेला आहे. आणि ही सगळे छोटे मुलं हे दिसत नसल्यामुळं वर खांद्यावर उचलून घेतलेले आहेत प्रत्येकाच्या आईवडिलांनी. आणि समोर तुम्हाला झेंडे दिसत असतील समोर फडकताना, तर तो जी निळा झेंडा आहे तो आमचा आहे, आमचा म्हणजे जय भीमचा. आणि ते दुसरा जे आहे गोकुळी दहीहंडी, जय हनुमान दहीहंडी, त्यांचा आहे तो पिवळा झेंडा. तर असं प्रत्येक आपापल्या ह्याचे इथं भेदभाव करत नाहीत, पण जे आपले आहेत त्यांनी आपला आपला झेंडा घेऊन आलेले आहे, ते फडकवतात. तर मग निळा झेंडा म्हणलं की खूप अभिमान वाटतो मला आणि खरंच आवडतं पण, आणि मला गर्व पण आहे मी त्या जातीची असल्यामुळं. तर बघा समोरच एवढी मंडळी आलेली आहे इथं, भरपूर पाय ठेवायला जागा नाही. आणि याच्याच अपोजिट साईडला ही पूर्व आणि पश्चिम साईडला पण एक दहीहंडी आहे, समोरासमोरच दोन दहीहंडी आहेत. मग हे बघा आता ही टीमला भेटलेलं नाही, हाताला कमी पडली उंची, म्हणजे 5 थर झाले यांचे. तर तेवढ्यात ही खाली उतरलेले आहे, दहीहंडी हाताला येईना झालेत. तर समोरचे म्हणतात ते जे आहेत ते सगळं गाईड करतात. बघा इकडं ह्या साईडला तुम्हाला मी दाखवते, तिकडं पण दहीहंडी फोडायला चालू आहे, समोरासमोरच दहीहंडी चालू आहे ते. आणि असंच असतं प्रत्येक चौकामध्ये, पेन्सिल चौकात तर तिथल्या तिथं 4 दहीहंडी एकदम जवळ चिटकून होत्या. तसंच हे बघा निळा झेंडा फडकवायलेत, वाजवायलेत गाणे आणि चाललंय मस्ती, याच्यात मस्ती एन्जॉय पण करतात आणि ते एन्जॉय करत करत दहीहंडी पण फोडतात. खरंच इंटरेस्ट येतं इथं, बघणाऱ्याला पण इंटरेस्ट येते आणि फोडणाऱ्याला पण इंटरेस्ट येते. इथली दहीहंडीच तशी असते बारामतीची. आणि हे आहे भिगवण चौक, भिगवण चौक आणि इथेच एक गणेश मंडळ. तर बघा काही अंतरावरच इथून जवळपास दुसरी दहीहंडी आहे, पण लोक तिकडं बघणार आहेत इकडं. मग आता तिकडली सध्या फोडायला चालू आहे म्हणून तिकडंही काही लोक बघतात इथंच उभारून, इथली जागा सोडत नाहीत, कारण इथली दहीहंडीच तशी असते. प्रत्येक वर्षी इतकं छान डेकोरेशन असते वर फुलांचं. तर बघा मी तुम्हाला तिकडंही दाखवायले समोरासमोर. आणि कशी आहेत इतकं छोटे छोटे मुलं पण घेऊन येतात ना इथं, बायका पण भरपूर असतात, लेडीज असतात. आणि हे जे प्रतिरोधक आहेत म्हणजे जे करतात त्यांनी असं म्हटले आहेत की पुढच्या वर्षी मी नक्की 100% लेडीजसाठी सेपरेट जागा करणार आहे, म्हणजे सेपरेट मधून काहीतरी हे करून सेपरेट लेडीजला, कारण त्यांनी पण बघितले लेडीजची कशी फजिती होते, लोकं ढकलतात आणि खूप लोकं आहेत त्यामुळं विचार करत नाहीत एकमेकाचा, त्याच्यामुळं त्यांनी पुढच्या वर्षी सेपरेट लेडीजसाठी सोय करण्याचे म्हटलेले आहेत आणि त्याप्रमाणे करतील असं वाटतं. समोर तुम्हाला ट्रॉफी दिसत असेल तर हे असेल चौकातली, कारण ही टीम चौकात पण गेली होती, तिकडली पण दहीहंडी फोडती मग इकडे येती, आधी तिकडल्या दहीहंडी फोडतात आणि मग इथली.
मग तिकडली फोडायची आणि मग इकडं यायचं, असं ह्यांचं नियोजन चालू असतं. तर बघा, जवळजवळ यांना 10:30 वाजून गेले तरी दहीहंडी फुटत नाही. आता हे म्हणतायत सगळे, बाबा दहीहंडी खाली घ्यायची का, तर हे हात करतात नको नको. काही जण हो म्हणतात, काही जण नको म्हणतात. पण जास्त ज्याचे हात वर आहेत दोन टीमचे की ते नको म्हणतात, तर ते त्यांचंच ऐकायलेत. तर बघा, तुम्हाला त्यांचे हात दिसतील. आणि आता थर रचलेला आहे आणि ही दहीहंडी जय हनुमान दहीहंडी गोखळी या ठिकाणची आहे. गोखळी ही बारामतीत एक जवळपास खेडेगाव आहे, तिथली आहे. आणि तुम्ही बघा कशी सजावट, वर ड्रोन कॅमेरा दिसत असेल, ड्रोन कॅमेऱ्याने सगळं शूटिंग चालू आहे इथं. आणि खरंच खूप सोयी सुविधा केलेल्या असतात. आणि दहीहंडी बी तशीच असती. झेंडा बी फडकवाय चालू आहे, जे ते आपल्या आपल्या ह्यानी झेंड्या आणतात, फडकवतात. तर बघा, बारामतीची पण टीम आहे याच्यामध्ये. मग आता हे सगळ्या ह्यांच्या सल्ल्याने जवळजवळ 11 वाजत यायलेत तरी दहीहंडी फुटलेली नाही आहे. पण आता हे म्हणतात की बाबा आपण चिठ्ठ्या टाकून करू, असं करू, तसं करू, पण ह्या टीमच्या मनावर असते. आता हे टीम आहे 4, त्याच्यापैकी जास्त ज्याचे हात वर त्यांचंच ऐकणार. वर बघा तुम्ही किती छान डेकोरेशन केले दहीहंडीचं, फुलं सजवलेत, नंतर राधाकृष्ण आहेत आणि त्याच्या खाली दहीहंडी अडकवलेली आहे. तर डीजे तर काय सांगूच नका, इतके वाजतात की प्रमाणाच्या बाहेर. आता नंबर आलेला आहे जय हनुमान दहीहंडी गोखळी. तर बघा, तुम्हाला लवकरच हे दहीहंडीचे थर रचलेले आहेत आणि मला असं वाटतं की हीच टीम जिंकणार. तर बघा, फुटलेली आहे दहीहंडी आणि कसं फुटल्यानंतर त्याच्यातनं लाइटिंग वगैरे केलेलं आहे, डेकोरेशन. आणि प्रत्येक वर्षी अशी सजावट डेकोरेशन असते. तुम्हाला नक्की आवडलं तर सांगा कमेंट बॉक्समध्ये आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघता हे पण सांगा. आवडलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. बेल आयकॉनची घंटी म्हणजे लाल घंटी असते, ती नक्की दाबा आणि सबस्क्राईब करा. तर बघा, हे जल्लोषांचा चाललाय, एन्जॉय चाललाय. ती जिंकलेली आहे टीम. 1,51,000 असं बक्षीस आहे ज्यांनी हे दहीहंडी फोडली त्यांच्यासाठी. तर चला, आता ट्रॉफी घेऊन चाललेले आहे, त्यांचा जल्लोष चालला आहे. ही दुसरी टीम आहे ट्रॉफी घेऊन चाललेली, त्यांचं ज्यांनी फोडली त्यांचा समोर चाललेला आहे उद्घाटनाचा कार्यक्रम, म्हणजे त्यांना कॉंग्रॅच्युलेशन करण्याचा कार्यक्रम. भीमराव काळे यांनी हे दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे, हे ह्याचे अध्यक्ष होते. तर बघा, ती दुसरी टीम तिकडं जी चौकात दहीहंडी फोडली त्यांची ट्रॉफी घेऊन चाललेत. सगळी पब्लिक चाललेली आहे आणि मी थांबलेलं आहे, कारण ही जी आहे टीम ती ह्यांची फ्रेंड आहे, त्यांनी फोडलेली आहे, त्यासाठी त्यांचं ते बघायचं आहे मला म्हणून थांबले आणि गर्दी पण कमी व्हावी म्हणून पण थांबलेले आहे. तर नक्की अशा कार्यक्रमाला येताना एक सल्ला आहे माझा, इयरप्लग नक्की घेऊन येत जावा, कानामध्ये घालायचा. चला.